मात्र दूध का दूध पाणी का पाणी प्रकरणाच्या दोन्ही बाजू दाखवणार आहे.
कडून 100 रुपये आणि विक्रीदाराकडून 100 रुपये. पावती असते 100ची, पण तिथं इथं घेतलो जातो 200 रुपये.
नाही सर, 100च रुपये घेतो सर.
का जास्त घेतली पैसे?
नाही, 100च.
काय नाव आहे तुमचं?
मधुकर निवृत्ती गाडू.
आहे तळ दाखला.
हां. बरं बरं.
म्हणजे काय ऐकलं तुम्ही?
आमच्याकडनं 50, समोरवाल्याकडं 50.
कितना पैसा लेंगे वहाँ पे?
50 लेने वाला, देने वाला 50.
पैसा लेता वहाँ पे दाखले को ज़्यादा?
50-50 रुपये लेने वाले 50, देने वाले 50.
इथं दाखल्याला पैसे किती घेतात?
आम्हाला का माहीत नाही हो.
त्याने 100, आमच्याकडे 100 घेणार कोणी 100 घेते, देणार कोणी 100 घेतात.
घेणाऱ्याकून 100, देणाऱ्याकून 100.
आणि पावती
पावती देतात.
100ची देतात का 200ची देतात पावती?
नाही, 100 देतात.
100ची देतात.
भारी झालं, कॅमेरा चालूच ठेवा बघा आता. नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी आज एक वेगळा विषय दाखवणार आहे. मी आता उमरगा तालुक्यातील कसगी हे गाव आहे आणि इथं जनावरांचा व्यापार होतो. त्या जनावरांच्या खरेदी विक्रीमध्ये इथं मोठा अपहार होतो अशी एक तक्रार दिली. आता माणिक सुंटनुरे आहेत, ते इथलेच आहेत कसगीचे, आणि एक तक्रार दिली त्यांनी. निवेदनाच्या अनुषंगाने मी इथं बातमी करणार आहे. मात्र दूध का दूध पाणी का पाणी प्रकरणाच्या दोन्ही बाजू दाखवणार आहे. आपण सुरुवातीला जी तक्रार दिली, आता माणिकराव काय म्हणतात बघूया. काय तुमचं पूर्ण काय नाव?
माझं नाव माणिक शंकर सुंटनुरे आहे.
बरं, कुठले आहेत तुम्ही?
मी कसगीचाच आहे.
बरं बरं. हे तक्रार जी दिली तुम्ही, नेमकं काय आहे ह्याच्यात, काय उद्देश काय त्याचा?
आपल्या इथं आठवडी बाजार जे भरलं जात आहे त्या बाजारामध्ये जनावराच्या खरेदी विक्री व्यवहारामध्ये एक कर पावती दिली जाते. ती कर पावती जी आहे 100 रुपयाची दिली जाते.
कुठं दिली जाते करपावती? इथंच देतात ना?
हां, इथंच देतात.
बरं, हां.
आणि त्या कर पावतीमध्ये खरेदीदाराकडून 100 रुपये आणि विक्रीदाराकडून 100 रुपये. पावती असते 100ची, पण तिथं इथं घेतलो जातो 200 रुपये. आणि त्या प्रकरणात माझ्या आता आपण घेतलेले बाईट काफी आहेत.
त्याचा काय पुरावा आहे का तुमच्याकडं?
याच्या व्यतिरिक्त तुम्ही वाटल्यास गावकऱ्यांना एका ग्रामसभेमध्ये बोलवून विचारू शकताय, प्रकरण सत्य आहे की खोटं आहे. बिलकुल 200 रुपये घेतात हे तर सत्य आहे. किंवा गावात आमचे काही व्यापारी आहेत त्यांना विचारू शकताय, 200 रुपये घेतात, याच्यात काय म्हणजे तथ्य नाही. आणि एवढा मोठा बाजार भरतो, प्रत्येक शेतकऱ्याकडून एकतर शेतकरी होरपळून चालला आहे, ते शेतकऱ्याची होण्याची जी लूट आहे ते थांबावे एवढीच माझी विनंती आहे.
अच्छा, काय तुम्ही जर ही लूट नाही थांबली तर काय करणार?
मी उपोषणाला बसणार आहे ग्रामपंचायतसमोर.
कुठं बसणार उपोषणाला? बरं, निवेदन कधी दिले, कुठं दिले, कुठं कुठं?
काल दिलं आहे, तहसील ऑफिसला दिलं आहे. याच्यानंतर विभागीय आयुक्तांना आणि यांना पण माहितीस्तव सादर म्हणून दिलं आहे.
पण तुम्ही तर म्हणताय निवेदनामध्ये लिहिलं की <laughs> 200 रुपये घेतात, पावती 100ची देतात.
हां, बिलकुल.
कोणते कोणत्या पावत्या असतात तिथे घेतात?
बिलकुल सत्य आहे. इथं कर पावतीमध्ये दोन प्रकार असतात, एक तळ दाखल्याचा असतो, एक जामीन दाखल्याचा असतो. आणि तळ दाखल्यापोटी 150 रुपये घेतले जातात, जामीन दाखल्यापोटी तळ दाखल्यापोटी 200 रुपये घेतले जातात, जामीन दाखल्यासाठी 150 रुपये घेतले जातात.
अच्छा. हो, काय नाव आहे तुमचं? ते काय म्हणते ते समोरच आहे ते, काय नाव काय तुमचं?
महेंद्र कांबळे.
कुठले आहेत तुम्ही?
कसगीचेच आहे सर.
बरं, मग आपण आणखीन पण मी तुमच्याकडे येणार आहे सत्यता पडताळण्यासाठी.
हां सर.
आता हे तर या की इकडं अलीकडे या, दिसू द्या कॅमेऱ्यामध्ये सगळंच. दूध का दूध पाणी का पाणी, नेमकं काय?
हां सर, मी एक वर्षापासून रोजंदारीनं करतो सर.
बरं.
सरपंच सांगितल्याप्रमाणे एक दाखल्याला 100 रुपये घेतो.
आता हे म्हणतात की 200 रुपये घेतात असं.
नाही, आम्ही घेतलंच नाही सर. 100च रुपये घेतो सर.
बघ आता पावती फाडणारे म्हणतात 100 घेतो, हे म्हणतात 200 रुपये घेतात. आता काय करूया आपण, माणिकराव, आपण व्यापारी ते काय आहेत ना ते लोक काही बाकीचे बाहेर व्यापारी आहेत, खरेदी विक्री करणारे, इथं शेतकरी आलेले असतील कोणी, आपण थेट जाऊया बाजारात. आता चला पुढं जाऊ आपण बाजारामध्ये. काय म्हणले तुम्ही आता, काय काय तुमच्याकडे
माझ्याकडे काही व्हिडिओ क्लिप वगैरे आहेत, ते मी तुम्हाला देतो.
कशाचे व्हिडिओ केले, काय दिसतं त्याच्यामध्ये,
काही शेतकऱ्यांच्या बाईट वगैरे घेतलेले व्हिडिओ क्लिप आहेत, लगेच पाठवून देतो व्हॉट्सअपवरती तुमच्या.
कधी देता? बरं, कधी केलेले आहेत ते?
याच्यापूर्वी केलेले पैसे घेतलेले दिसतात, पण नोटा क्लिअर दिसत नाहीत त्यामध्ये.
पैसे घेतलेले ते दिसतात का त्याच्यावर? ते शेतकऱ्यांनी बोललेत का त्याच्यामध्ये?
शेतकरी वगैरे बोललेलं नाही आहे, कारण ते थोडंसं म्हणजे कॉम्प्लिकेटेड विषय असल्यामुळे भीत भीत घेतलेले व्हिडिओ आहेत.
बरं,
कारण आता जनरली न्यूज एडिटर घ्यायचे फोटो क्लिप जे असतात क्लॅरिटी असतात आणि कुठली भीती नसता घेतात ते. सर्वसाधारण शेतकरी घेत असताना भीत भीतच घेणार की.
इकडे जायचं का मग यांच्याकडे जायचं इथं? ह्या लोकांकडे जायचं का, बघायचं का किती घ्यायला पैसे? या बरं, या बरं बघू,
शेतकरी अध्यक्ष आहेत. हां, नाही आता ते होणारच नाही, पॉसिबल नाही.
या की, या ना बघू तरी, या समोर तरी या बघूया.
नाही नाही आता घेऊन उपयोग नाही ना आता, कारण त्यांनी सतर्क झाले आता ते.
मग नको काय घ्यायचं आता, मग तिकडे पलीकडे बाजारात जाऊ आपण, बाजारामध्ये जाऊ पलीकडं,
नाही नाही झाले घेणार नाहीत बिलकुल.
नाही तर पलीकडे जाऊया आपण आणि नेमकं शेतकरी काय म्हणतात, व्यापारी काय म्हणतात बघूया. चला.
नहीं, अभी नहीं, नहीं बेचना भी नहीं, नहीं नहीं बेचा भी नहीं अभी, नहीं नहीं,
यहाँ पे पैसा लिया कि नहीं? नहीं ना, यहाँ पैसा लिया क्या? नहीं ना,
अभी पानी पीने के लिए लेके जा रहे हैं।
नहीं, यहाँ पे पैसा दिया क्या?
नहीं नहीं नहीं, अभी कल यहाँ पर नहीं हूँ ना, यहाँ पर हाँ नहीं नहीं।
कुछ हुआ नहीं है. मांगा क्या कोई पैसा? पैसा मांगा तुम्ही? काय काय
नाही नाही नाही, मारायला पाणी का ते बता
कोणती गाय आहे?
हा याच्या पाहिजे
काय किंमत आहे?
तिची 95,000 सांगितलं.
द्यायची किंमत
नाही नाही सांगायची.
तुम्ही काय आणली का?
हा
कसं असतं बाजारात, काय दाखले वगैरे काय?
हाय
तिथून दाखला घ्यायचा ना, देतात का?
हाय हा देते.
किती पैसे घेतात?
200 रुपये हे ऐकणार 200, घेणार 200, 100 100 100 दोघं घेणार आणि विकणार.
हां
हा
हां, दोघात काय नाव? तुम्ही इथलेच आहे का?
आणि कधी?
कदरचे आहेत का?
हा, कधी.
बरं. किती वेळ चालता बाजारात इथं?
काय म्हणलं?
बाजारात कधी येता का इथं?
हा, मंगळवारी दर मंगळवार.
इकडे इकडे.
दर आठवडा.
होय. पैसे पावती देतात तेवढ्याचे का?
हा.
पैसे जेवढे घेतले तेवढे पावती देतात?
हा, देते.
होय. तुम्ही समजा तुम्ही 200 रुपये दिले त्यांना, 200ची पावती देतात का ते?
हा. हा, 200 पावती.
देतात.
हा का?
ते पावती देतात का पण ते पैसे?
हा, दे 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 दे.
मग तेच की पैसे घेतलेले पावती देतात का?
हा, दे दे, हा दे.
नाही तर पुन्हा ते घ्यायचे 100, द्यायचे 200, घ्यायचे 200 आणि द्यायचे पावती 100ची, असं काय होतंय का?
नाही नाही नाही. नाही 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 नाही, तसलं काय नाही.
काय नाव तुमचं पूर्ण?
अतुल जीवन कलशेट्टी.
आम्हाला काय वाटलं तिथं 200 रुपये घेतात आणि तुम्हाला पावती 100 देतात, असं निवेदन आहे एक जणाचं.
हा. नाही नाही.
असं तर काय होतंय का?
नाही नाही नाही, तसं नाही.
नाही होत? नाही. इथं कसगीचा बाजार आहे, उमरगा तालुक्याचे गाव आहे, इकडे दाखवा. इथं आता कसगी गावात आहे मी आता. इथं बाजार सुरू आहे, जनावरांचा बाजार आहे आणि जनावरांच्या बाजारामध्ये फसवणूक केली म्हणून एक निवेदन दिलंय. त्या निवेदनाच्या अनुषंगाने आपण क्रॉस चेक करू, बाजारात जाऊ, आता फिरूया बघू. चला.
का फोटो
रायप्पा.
रायप्पा.
हनुमंता चेंडगे.
रायप्पा.
काय
द्या दाखले.
ते दाखले बिगले नाही ते 500.
ते 100 रुपये द्या तुम्ही दाखले.
ते 500 नाही सांगतो, ऐका तुम्ही 500 ना.
भाऊ आहे बघा, मी खुल्ला पाटील म्हटले का नाही, मी लबाड जमत नाही. 100 रुपये ते दाखले द्या तुम्ही.
500 मी अण्णाकडे 500 सांगतो.
मी काय कुठले देऊ? 500 दिलो का नाही?
हो, किती घेते दाखल्याला पैसे?
हां, 100 रुपये.
दाखल्याला पैसे किती घेते दाखल्याला? 100 रुपये. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव असली.
व्यापारी आहेत का तुम्ही? बरोबर. आता काय विकले का जनावर? ऐसा क्यों कर रहे हो? ओ भाई, दाखल्याला किती रुपये घेतले?
100 100.
100 रुपये घेतले का? बघू का जास्त घेतले पैसे?
नाही नाही, 100च.
काय नाव आहे तुमचं?
मधुकर निवृत्ती गावडे.
बरं, कुठून आलो तुम्ही?
अळंगा.
हां, अच्छा अच्छा.
अळंगा.
बघा इथं मी आता उमरगा तालुक्यातलं कसगी गाव आहे आणि इथं जनावरांचा व्यापार भरतो. इकडे दाखवा, त्याच ठिकाणी उभा आहे आणि इथं <clears throat> दाखले फाडले जातात.
नेमकं किती दाखल्याचे पैसे जास्त घेतात अशी एक तक्रार आहे आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने मी आता इथं कसगी गावात आलो आहे. आता आपण काही व्यापाऱ्याच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. काही इथं जे खरेदी विक्रीचा व्यवसाय चालतो जनावरांचा, त्याच्या दाखल्याला किती पैसे घेतले जातात, जास्त पैसे घेतले जातात असा आरोप आहे. इथं तक्रारदाराची प्रतिक्रिया दाखवणार आहे. मात्र आपण सुरुवातीला इथं आलो आहे. आता आपण इथं चालू आहे, इथं फार काय चालू आहे भैया, काय नाव आहे?
दाखला लिहितो.
बरं, काय नाव काय तुमचं?
माझं नाव महेंद्र लक्ष्मण कांबळे.
थोडं पुढे येत आहे का?
हो सर.
काय नाव काय तुमचं?
महेंद्र लक्ष्मण कांबळे.
बरं बरं. आता किती काय कोणता दाखला लिहिताय तुम्ही?
तळ दाखला आहे.
हां, बरं बरं.
तळ दाखला म्हणजे काय ऐकलं तुम्ही?
वास.
वाघार का कारवाड?
काय काय विकलं काय?
कारवाड कारवाड कारवाड.
कारवाड.
बरं, <clears throat> इथं विक्री खरेदी विक्री करणार आहेत. काय नाव आहे तुमचं?
अपराव देवेंद्र बंदीचोडे.
बरं बरं. आता इथं पैसे किती घेतात ते?
50 50 आमच्याकडे 50 शिकणार आहेत ना.
50. बरं, म्हणजे 100 रुपये घेतात का दोन्हीत म्हणून?
हां, 100.
हो,
हा, 100 रुपये घेतात.
दोघात 100 रुपये.
हां.
हां,
दोघात 100.
दोघा 100 रुपये, 50-50 रुपये घेतले आहेत.
होय. काय नाव आहे तुमचं?
बाळू भोसले.
कुठून आले?
आम्ही इथले कसगीचे आहोत.
होय.
दाखला
हो, काय पैसे जास्त घेता असं काय तक्रार आहे हो माझ्याकडे?
नाही सर, नाही, 100 रुपये घेतो.
हां, बसा खाली बसा. हां,
100 रुपयेच घेतो सर.
100 रुपये.
हां सर.
ही एक तक्रार दिलेली आहे ती
कोण सर?
इथलंच आहे तक्रार.
नाही सर, 100 रुपयेच घेतो ना.
अच्छा, दुसरा दाखला कोणता आहे पावतीचा? लाल.
दोन्ही पण सेमच आहेत सर दाखले. दोन्हीचं पण सेमच आहे. हे बघ.
अच्छा, म्हणजे 100-100 रुपये.
हो, दोन्ही नाही नाही सर, 100 दोन्ही पण सेम.
जास्त घेत नाहीत पैसे? हो मामा, काय नाव आहे तुमचं?
आमचे काय नाही.
बघायला आला का उगं? बरं, काय चालू आहे ते मामा बघायला लागलेत. इकडे काय आणखीन व्यापारी कोण आहेत का बघूया आपण. काय नाव आहे? कुठून आले तुम्ही?
नळदुर्गना.
हां, काय नाव आहे तुमचं?
नळदुर्गना. राजू व्यापारी.
बरं, खरेदी विक्री करता का तुम्ही जनावर?
करतो की.
बरं, कसं कसं आहे सिस्टम, कसं असतं इथलं?
हां. हे तर आम्ही जनावर दिलं घेतलं तर 100 रुपये घेते ते दाखल्याला.
बरं, 100 रुपये कोणाकडून घ्यायचे ते?
हां. आमच्याकडनं 50, समोरालाकडं 50, 100 रुपये असं घेते.
आणि 200 रुपये घेतात म्हणे की.
नाही नाही, 200 नाही.
हे म्हणाले ते लोक काय?
आता आम्ही एवढे दाखले फाडतो की नाही नाही, खरंच आहे हो.
खरं सांगा उगं, काही म्हणू नका. होय.
20-25 दाखले फाडतो, 100 रुपये शिवाय आम्ही देत नाही. हां.
का उगं म्हणायला लागला?
अरे इथले लोक बी चांगली ती.
मी तक्रार कशी दिली आहे बाबा इथं 150-200 रुपये घेतात असं.
काय आहे की मग ते आम्हाला माहीत नाही. आम्ही आता 20-25 वर्षांना बाजार करतो. हे 100 रुपये घेते ते, 100च्या वर आम्ही रुपये देत नाही कुणाला. अरे लोक बी चांगली येते, आम्हाला सरकारी करते ते हर गोष्टीला मागा पुढं येऊन समजा करते ते.
अच्छा, आणखीन काही इथं बघूया, बाजारात जाऊ आपण, आणखीन खरेदी विक्री करायला कसं चालू आहे काय नेमकं. इथं व्यापाऱ्याची शेतकऱ्याची लूट केली अशी एक तक्रार आहे आणि दाखला जो दिला जातो त्या दाखल्याच्या पावतीवर 100 रुपये लिहिलेला आहे, मात्र 200 रुपये उकळले जातात अशी तक्रार आहे. तक्रारीच्या अनुषंगाने आपण प्रतिक्रिया घेऊया. इथं हे शेड आहे, इथं बघूया इथं व्यापार कसा चालतोय काय नेमकं बघू आपण, थेट प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण. इथं व्यापारी आलेले असतील, काही काही नागरिक आहेत बसलेले इथं. काय नाव आहे भैया? हिंदी?
आरिफ व्यापारी.
हाँ,
आरिफ व्यापारी.
व्यापार कर रहे?
हाँ.
कितने साल से करते हो?
2 साल से.
ओ, वहाँ पे पैसा ज़्यादा लेते हैं क्या?
नहीं नहीं, लेने वाले 50, देने वाला 50 लेते.
कितना लेते हैं? सच बोलो.
लेने वाला 50, देने वाला 50 दाखले को.
हाँ,
लेने वाला 50, देने वाला 50 लेता.
लेना देना 50-50. काय नाव है तुमचं?
मुन्ना कुरैशी.
अच्छा, कितना पैसा लेंगे वहाँ पे?
50 लेने वाला, देने वाला 50.
अरे 200-200 रुपये लेते ना, है ना? यहाँ पे कंप्लीट है ना ये?
लेट नहीं, वो कंप्लेंट दिया हूँ कोई तो.
ये क्या है ये?
नहीं नहीं, 50-50 पहले से लेते हैं.
होय,
50-50 लेते, लेण्याला 50, देण्याला 50.
बघा व्यापारी काय म्हणतात. काय मामा कुठून आले? हो
कळत नाही हो आम्हाला.
अहो इथं दाखला किती पैसे घेतात?
कोण
दाखला घेता का इथून? नाही तुम्ही?
आहे आम्ही इकायला वेळ नाही, आम्ही बघायला आलो.
होय, काय नाव तुमचं?
मुज्जू व्यापारी.
हो, कितना पैसा लेता वहाँ पे दाखले को?
50-50 रुपये, लेने वाले 50, देने वाले 50.
ज़्यादा पैसा लेते हैं ना वहाँ पे?
नहीं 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 नहीं, मैं पहली बार आई हूँ आज.
हाँ? होय, लिए कि नहीं कुछ फिर?
पहली बार आई हूँ बोले तो कहाँ से लियो?
अरे कुछ खरेदी करे की नहीं?
नहीं, खरीदी नहीं करे, बाजार देखने आए.
बाजार देखने आहे क्या? बघा इथं बाजार बघायला आलेत काही. इकडे काय माणसं आहेत अजून बघूया आपण. काय नाव आहे मामा? काय नाव आहे?
विलास रविदास.
अहो इथं दाखल्याला पैसे किती घेतात?
आम्हाला का माहीत नाही हो.
होय, तुम्हाला माहीत आहे का?
हां, त्याने 100, आमच्याकडे 100 घेणार कोणी 100 घेतात, देणार कोणी 100 घेतात,
बरं,
देणाऱ्याकून 100, घेणाऱ्याकून 100, घेणाऱ्याकून 100, देणाऱ्याकून 100.
घेणार कोणी 100 घेतात,
पावती
पावती देते.
देतात पावती.
100ची देतात का 200ची देतात पावती?
नाही, 100 देतात.
100ची देते, 100ची.
मग हा तुम्ही 200 देता आणि पावती 100ची का?
हा 100.
200 दिला तुम्ही.
हां, आता 200 घेऊन गेली नाही.
नाही हो, पावती देते त्याने, लेकिन पावती वर पावती पैसे घेत लावत नाही. विकणार 100, घेणार 100 एवढंच.
इकडे बघा, काय नाव आहे तुमचं?
लक्ष्मण धडके.
बरं बरं बरं, म्हणजे ते तुमच्याकडून पावती 100ची देतात तुम्हाला, 200 घेतात का?
आता आम्ही जरा विकलो समजा, आमच्याकडे 100 घेतात.
हां, मलाच विकलं समजा तुमचं जनावर, हां
हां, तुम्ही 100 द्यावा, आम्ही 100 ते 200 द्यावा त्याला.
मग 200च पावती देत असेल ना ते?
भविष्यात 200 पावतीर का राहते नाही की तेवढा विचार केला नाही आम्ही.
आता आणतो जरा, थांबा 1-2 मिनिट.
हां, मग ते
आता आणते, थांबा एक मिनिटात येते.
हां हां आता आणताय का?
आता 10 मिनिटात आणते पावती. आला आला बघ त्या पावती, पावती बघा.
आलं का?
हां,
ए तिकडे दाखवर पावती आणली बरं, बघू बरं, थांबा कशी पावती आहे, थांबा
तुम्ही थांबा जरा.
थांबा, ते पावती
बरं. चालू ठेवा कॅमेरा, चालू ठेवा. आले का?
पोती निघाला बघा.
भारी झालं. कॅमेरा चालूच ठेवा बघा आता.
ते पोतीवर
त्याला बोलवा इकडं या म्हणा.
इकडेच येऊन त्यांना, तुम्ही काय इकडेच येऊन त्यांना.
हां होय, असं काय बाजूला जरा काय तुम्ही बोल बी ना गेला, जनावर बी देणार घे बी ना गेला, का घ्यायचं म्हैस पिच्या कधी?
नाही नाही, बोचल ना बोलवा.
हाय हाय कुठं आहे मग दाखवा.
म्हैस नको का? हां आहे की तिकडं आमच्या कोंडमध्ये गावात आहे, इथं नाही. व्हिडिओ चालू ठेव हं. आपण जनावरांच्या बाजारात आहेत.
ए आण रे, आण इकडे पावती आण रे. ए दाखला आण रे, चाललं भिवून तुम्हाला.
लय आरडले बाबा मामा. हा ते तिकडं का गेलो त्या बोलवा की त्याला, बोलवा बोलवा. ए भैया
ए दाखला दे बे इकडं
बघा बरं, घ्या बरं जरा, घ्या बरं जरा, या इकडे या. हो चालू ठेवा व्हिडिओ. हां
बघा हो.
बघा आता तुम्हीच बघा हो पैसे.
हा तुम्ही बघा, आम्ही काय बघा हो.
हे 100 रुपये आहे द्यायच्यात हो.
मग आम्ही बी ते सांगितलो की मग.
मग ते कुठे गेले पैसे? किती दिले? इकडे या, इकडे या, इकडे या. धरा बरं माईक तुमच्या हातात जरा.
हाय हा बेहू कशाला हो, अय बेहतो कशाला.
अहो धरा हो. अरे भ्यायला काय झालं हो? तुम्हीच धरा हो. ए चालू करा हो जरा, जरा सरका हो. अहो बाजूला सरका. हे बघा पावती दिलेली आहे मामाने.
हं
जरा विचारा बरं त्यांना किती दिले ते. जाऊ विचारा की माईक पुढे घेऊ
किती दिलं?
घेणार 50, देणार 50, 100 रुपये.
ना.
अबे 100 100 तर नेलास आणि 200 नेलास आणि बघू मग कुठं इथं आणि इकडं.
मग 100 रुपये वापिस दिला तो इथं इथं की मग
तुम्हीच धरा बाबा, ते बघा बरं काय आहे ते नेमकं. अहो माईक सरळ धरा मामा.
होय किती घेतलं हो?
अहो तुम्हीच आता म्हणले की.
हा 200 घेतलं हो.
अहो तुम्हाला दिले की 100 माघारी तिने आता.
नाही नाही
हो किती घेतले पैसे? काय
दोघ.
100 दिला तो 100.
नाव आहे? नाव?
अबे सांग बे, खरं सांग.
ए खरं सांग हो, असं का करणार ना हो मामा?
अरे 100 दिला म्हणाला तर आणि तेच म्हणतो 100 रुपये घेतला तो, देणार 50, घेणार 50.
हा किती घेतले?
हे रोजचं आहे हो, आम्ही कवा तरी याची हो उगू बाजारात.
हा ह्याला काय अर्थ आहे असलं काय आता? तसं काय करू लागला हो?
देऊ का रे याला?
हां
हाँ चलो, मैं 40 साल से आता हूँ.
हां
मेरा नाम सत्तार व्यापारी.
हां
10-20 भी लेता हूँ.
हां
देने वाला 50, लेने वाला 50, 100 रुपये अगले को.
ये तो बोल रहे ना 200 रुपये लिया.
हाँ, 100 रुपये की पावती.
ए पावती हे बघा. थांबा तुम्ही जरा. तुम्ही कुठं काय करता तुम्ही?
मी खसगी प्रॉपरचा आहे.
नाही देत नाही तुला.
काय व्यापार करता का?
नाही नाही नाही, प्रॉपर खसगीच आहे.
100 घेतला म्हणलास
मला वाटलं कर्मचारी वगैरे कोणी आहेत.
नाही नाही नाही, बिलकुल.
आणि तुला का देऊ पैसे?
अच्छा जरा जरा येतो मागून आपण जरा.
मग मग तसं जर नाही.
हां काय म्हणलं मामा?
आणि 100 महागारी मागला ना, आता 100च घेतलं म्हणाले आणि म्हंटलो महागारी आमची 100.
ए इकडे या ना जरा, इकडे इकडे या ना, इकडे या. अहो ते होय किती काय नाव तुमचं पूर्ण?
कोण आहे?
अहो देणार 50, घेणार 50.
हां तुमचं नाव नाव
माझं नाव
आपका नाम क्या है भाई?
जुनेद जुनेद जुनेद.
200 घेताय, 100 100
ये तो बोल रहे हैं ना 200 लिया.
अरे 100 देने वाला 50, लेने वाला 50, 100 रुपये.
ये झूठ बोल रहे हैं क्या फिर?
अरे रिटर्न दिया ना अभी पैसा.
हां राईट.
200 देऊन आलाय.
म्हणजे पैसे माघारी दिले, नेले असतील पैसे मामा. पैसे परत दिले ना तुम्हाला?
नेले असेल माघारी, परत दिले तर
अहो तुम्हाला 100 मिळाले का नाही?
हा मिळाले मिळाले.
मग तुमच्याकडून किती पैसे घेतले?
100 घेतला होता, 100च गेली की 50 50 तिचे 50.
मग तुम्ही 200 म्हणला किंवा आता.
मग 200 नेलता हो,
अहो पण ते नेलतं हो, पण ते त्यांनी घेतले नाहीत ना.
नाही.
त्यानं घेतलं नाही, ते तुम्हाला बघून घेतलं नाही काय की कॅमेरा.
हे बघा, हे कवाची पावती आहे, आजची नाही. बघा तुम्ही, 100ची आहे का नाही पावती बघा. हे इथं बघा, इथं कवाची आहे नंबर बघा.
हां 100
हे तर दाखले बघा, बघा 100ची आहे का नाही हे बघा, बघा 100ची पावती.
5/9/2023चे लय जुने दाखले रे बाबा. कुठले हो तुम्ही?
हं, 100. मी गुंजोटी,
होय होय. इथं कोण आहे का भाऊ? काय नाव आहे तुमचं?
सत्तार व्यापारी गुंजोटी.
रशीद अभिषेक.
किती पैसे घेते तिथं?
100 रुपये.
200 घेतात की हो, काय लबाड बोलायला राव?
लोक बाबा, तुमचा कॅमेरा
100 घेतात.
अहो लबाड बोलायले
100चा
बघून सुटले लोक.
तो मामा, लबाड बोलायले लोक हे,
दाखला आहे, तिला माहिती नाही.
हा सगळे लबाड बोलवले कॅमेरा बघून.
असं वाटतंय का? हं?
कॅमेरा आता 200 घेऊन गेला आणि माघारी देऊन नाही 100 पोरग भिवलंय ते. हे रोजचं व्यापाऱ्याचं पोरग आहे ते.
ते व्यापारी पळून गेले तिकडं,
व्यापाऱ्यानं धाडलं, व्यापारी एकतर गेलं पळून तुमचा कॅमेरा बघून.
बरोबर आहे, सत्य बोलले तुम्ही.
का तर असेल म्हणून पळून गेलं.
100 रुपये झाले, 50 त्यांना, 50 यांना, आणि तुम्ही म्हणताय 200 रुपये घेतला. असलं कसं बोलता तुम्ही?
तुम्ही दिलं असेल, हमें देत नाही.
हा, तुम्हाला घेतले असतील, तुमचे दमदार पार्टी म्हणून तुमच्याकडून घेतले असतील.
बघा यांचंच भांडण लागलं इथं, बघूया. हो चाचा, हो काय भैया?
सही है बिल्कुल, हम जो सही है बोलते हैं सही बिल्कुल.
हाँ सच बोलो, सच, झूठ मत बात करो. क्या है
100 रुपये की पावती लेते, 100 रुपये देते, 50 देने वाला.
अहो रोजचा व्यवहार आहे यांचा, त्यांना कसं खरं बोलले तुम्हाला?
ये इनके हाँ?
ह्यांचा रोजचा व्यवहार आहे, ह्याने 100च घेतो म्हणणार की.
200 कशाला देतो आम्ही? 100ची पावती घेतो, 100 देतो.
तुम्ही असं वरून असं म्हणता.
100 द्यायला आम्हाला
तुमच्या दोघांची ओळख आहे का?
कोण आहे की कुणाला आम्हाला शिकवायची का गरज आहे?
ओळख आहे का?
आम्ही आत्ता पोराला वाट लावून देतो,
इकडे दाखवा, इकडे दाखवा, इकडे दाखवा, ए इकडे दाखवा. काय म्हणले मामा? ए सारखा इकडे,
आम्ही आत्ता पोराला वाट लावून देतो.
त्यांना मला का म्हणायचं आहे, ते गेली 30 ते 40 वर्ष या बाजारामध्ये येणारे व्यापारी आहेत, आम्ही त्यांना ओळखतो.
ए इकडे या, इकडे या.
आम्ही लहान होतो तेव्हापासून ते इथं येतात. त्या लोकांना दाब देणं व्यापाऱ्यांना म्हणजे हे बाजार मोडकळीस आणणं असा प्रकार होत आहे.
कोण दाब द्यायला लागले?
ते व्यक्ती बोललेत की असं असं त्यानं रोज येणारा आहे, रोज जाणारा आहे, असा का प्रकार नाही आहे. जे नियम आहे त्या नियमाप्रमाणे घेऊन हे बाजार गेली 70-80 वर्ष झालं टिकून आहे आणि केवळ राजकीय उद्देशानं काही लोक हे बाजार मोडकळीस आणावं, सत्ताधाऱ्यांचं बदनाम करावं ह्या हेतून हा प्रकार चालू आहे.
तुमचं काय नाव?
माझं नाव आहे संजय नंदर्गे.
तुम्ही काय बाजू तर घेत नाहीत कोणाची?
कुणाचं बाजू घेण्याचं काही संबंध नाही. मी कोणता नेता पुढारी ग्रामपंचायत सदस्य नाही का सरपंच नाही, काय नाही काय नाही. आमच्या गावातलं बाजार टिकावं यासाठी प्रयत्न करणारे आम्ही लोक आहोत.
अच्छा,
आणि जर कोण बदनाम आमच्या गावच्या बाजाराचं जर करत असेल तर स्वाभाविक आहे की आम्हाला राग येणारच.
40 वर्षाला करतो मी व्यापार, 40-50 वर्षाला व्यापार करतो.
आम्ही जन्मलो बी नव्हतो तेव्हापासून येणारे लोक आहेत.
30 रुपये होतं साहेब, 30 रुपये होतं पहिलं, 30.
तुमचं नाव काय म्हणले?
संजय नंदर्गे हा इथले प्रॉपर आहे.
कुठले, इथलेच आहेत का? आपका नाम बोले चाचा?
मैं गुंजोटी अब्दुल सत्तार व्यापारी,
गुंजोटी के व्यापारी बहुत दिख रहे इसमें.
गुंजोटी नजदीक है ना हमारे को, नजदीक है हमारा 15 किलोमीटर है यहाँ.
यहाँ गुंजोटी ने जी. हाँ बाबा, आई काय सगळा तुमचं तर
100 तुमच्या समोर माघारी येऊन गेले, 200 म्हटलं त्यानं घेऊन गेलं 200.
अहो ते 100 रुपये तुम्ही दिले होते ना, ते तुम्हाला परत,
200 दिलतो, त्याचे 100 माझे 100 दिलतो.
हा मग दोघांचे 200 बरोबर झाले ना वेगळे वेगळे.
हा दिलतो मग आणि 100 तुमच्या समोर माघारी दिले की बघून.
अहो दिले असतील पण तुम्हाला मिळाले ना पैसे?
हा मिळाले की पैसे मिळाले.
तुम्ही कधी सतत येता का इथं?
अरे नाही.
हा मग काय मामा असं का खोटं?
काय खोटं का म्हटलं?
आज परत दिले की तुम्हाला त्यांनी?
कोण कोण खोटं बोललं? अहो दिलं महागारी म्हटलं की तुमच्या समोरच दिलं की.
ते तुम्ही खोटं बोलताय असं तुम्हाला शिकवून लावलं असं म्हणतात काय लोक?
कोण शिकवलंय? अरे मी कुठला, आम्ही शेतकरी आहो,
तुमच्या समोर पैसे वापस दिले की खोटं कसं बोलताय?
आम्ही म्हैस बीस मिळते काय की म्हणा.
तुमच्या समोरच ते म्हणाला का तुमच्या समोरच 100 वापस दिला नाही, मग 200 दिलं तर 100 वापस कशाला घेतात त्यांना?
नाही ते म्हणतात काय ग्रामस्थाचं काय म्हणणं आहे इथल्या?
मग ते तर विचार करा, विचार करायची गोष्ट आहे नाही.
काय वाटतं तुम्हाला?
ते काय वाटायचं मला प्रश्न सांगायला नाही मी. 200 रुपये दिला नाही तर 100 रुपये देता कशाला वापस त्याला?
नाही 100च घेतले ना त्यांनी?
मग 200 दिला होता नाही अगोदर त्यांना, मग 100 परत दिला ना, मग 200 घेतल्यासारखं झालं का नाही?
हो दिले ना.
मग
म्हणजे हे पैसे घेणार कोण होते ते?
हां, ते चौकशी करा, कोण पैसे घेणार, कोण केलं ते करा.
तिथं ती चिठ्ठी करा, कोण कोण गेलत ह्याला गेलत बघा चिठ्ठी
हा
सगळ्याच्या समोर.
करा.
मामा काय नाव आहे तुमचं?
विश्वनाथ पाटील.
काय गोळा आहे सगळा? 200 रुपये घेतात, कोण 100 घेते, गोंधळ करायलेत लोक.
आम्ही कर्नाटक स्टेटमधले आहो, बाजूचे तडोळा. 200 100 का नाही, बाजार फर्स्ट क्लास चाललाय आणि आम्हाला इथे इतकी सोय आहे की कधी आलं तर आम्हाला गाय मिळते, म्हशी मिळते, करेक्टली पावती मिळते, 50-50 रुपये घेतात, असलं काही नाही इथं. इथं का चाललंय, राजकीय षडयंत्र चालू आहे. कुठं तर बाजार बंद करावं, काय तर करावं असं चाललं असेल, पण इमानदारीचा बाजार म्हणजे कसगी.
बघा जे काय आहे ना ते समोर दाखवतोय मी तुम्हाला. उमरगा तालुक्यात कसगी गाव येते आणि प्रसिद्ध बाजार असतो या ठिकाणी, जनावरांचा बाजार भरतो. इथं महाराष्ट्रातून जनावर येतात, कर्नाटक शेजारी महाराष्ट्र आणि कर्नाटक या बाउंड्रीचं गाव आहे. दोन राज्याचा इथं व्यापार चालतो आणि वेगवेगळ्या ठिकाणचे इथं व्यापारी येतात, खेडेगावातून येतात, काय हो म्हणजे व्यापारी जे असतात ते इथं खास या बाजारामध्ये खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात होते, म्हणून इथं आवक जावकसुद्धा वाढलेली असते. नेमकं इथं तक्रार दिली होती, त्या तक्रारीच्या अनुषंगाने मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली, शेतकऱ्याची दाखवली, काही व्यापाऱ्याची दाखवलेली आहे. तक्रारदार काय म्हणतात मी हे सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. प्रकरणाच्या दोन्ही बाजू दाखवल्यात. नेमकं दूध का दूध पाणी का पाणी करण्याचा प्रयत्न केला. काय खरं आणि काय खोटं हे आता तुम्हीच ठरवा. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळवू शकता. आणि आमचं जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, कसगी, उमरगा.